तब्बल बावीस वर्षानंतर विद्यार्थ्यांनी एकत्र येत शिक्षकांसमवेत केला स्नेहसंमेलन कार्यक्रम साजरा. संपूर्ण माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील न्यू इंग्लिश स्कूल शाळेमध्ये बॅच दोन हजार तीन दोन हजार चार च्या विद्यार्थ्यांनी तब्बल बावीस वर्षानंतर एकत्र येऊन माजी विद्यार्थी व शिक्षक यांचा स्नेह मेळावा कार्यक्रम सादर केला. सदर कार्यक्रमासाठी बावीस वर्षे अगोदर असलेले बॅचच्या विद्यार्थ्यांनी प्रथम शालेय शिक्षकांना इन्व्हाइट करून कार्यक्रमाची रूपरेषा आखली. हा कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूल म्हणजेच मारुतीराव दगडूजी तिडके पाटील विद्यालय, चासनळी या ठिकाणी सादर केला. प्रथम कार्यक्रमादरम्यान सर्व शिक्षक वृंदाचे विद्यार्थ्यांकडून श्रीफळ, फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व तसेच शिक्षकांनी आपला आपला परिचय देऊन मनोगत व्यक्त केले व विद्यार्थ्यांनीही शिक्षकांविषयी आदर निर्माण करून मागील जुन्या आठवणीचा उजाळा निर्माण केला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनु चांदगुडे यांनी केले. या कार्यक्रमाचे वेळेस प्रत्येक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एकच आनंद होता की तब्बल आपण बावीस वर्षानंतर पुन्हा एकत्र आलोय. खरोखरच ही एक आनंदाची बाब आहे. विद्यार्थ्यांचे शिक्षकावरील प्रेम दिसून येते. त्यानंतर विद्यार्थ्यांनी भोजनाचा कार्यक्रम केला. विद्यार्थ्यांनी शिक्षकांना एका वर्गामध्ये बसून शिक्षकांना शिकविण्यास भाग पाडले. खरोखरच या कार्यक्रमामुळे शिक्षकांनीही आपल्या जुन्या विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणावर कौतुक केले. काही शिक्षकांच्या व विद्यार्थ्यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. तसेच शिक्षकांनी विद्यार्थ्यांना छडी देऊन एक वेगळ्याच प्रकारचा आनंद निर्माण करून त्यांच्या कार्यक्रमासाठी एक आगळे वेगळ्या प्रकारचा दिवस निर्माण केला. सरांच्या या छडी देण्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनात जुने दिवस आठवून त्यांनी शिक्षकांचे मोठ्या प्रमाणावर कौतुक केले व शिक्षकांचा निरोप घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. Thokhashahinews चोवीस साठी नवनाथ उलारे, कोपरगाव.
अ, मी राजकिरण गाडे. अ, मारुतीराव दगडूजी तिडके या विद्यालयाची आमची दोन हजार तीन दोन हजार चारची बॅच आहे आणि आज आम्ही सर्वजण जे अ, एकत्र जमलेलो आहे ते सर्व गेट टुगेदरसाठी आलेलो आहेत. आणि आजची अ, कार्यक्रमाची सगळी रूपरेषा आत्तापर्यंत म्हणजे सर्व कंप्लीट होत आलेली आहे, पण त्याची सांगता करण्यासाठी आज आम्ही कंप्लीट बावीस वर्षानंतर एकत्र आलेलो आहोत. आणि बावीस वर्षानंतर येऊन आज आम्ही जो पूर्णपणे दिवसभराचा जो वेळ दिला एकमेकांना, आमचे बालपणीचे मित्र मैत्रिणी सर्व एकत्र येऊन एकमेकांना सर्व आत्तापर्यंतचे झाले, आत्तापर्यंतचं कोण कुठे काय करते या सर्व अ, स्वतःची इंट्रोडक्शन देऊन अ, बाकीचा सर्व काही आम्हाला स स- आमचे जे टीचर्स लोक आलेले आहेत त्यांच्याबरोबर ती सगळ्या पद्धतीने सर्व कार्यक्रम जे गेट टुगेदरमध्ये येतात ते सर्व का कार्यक्रम आम्ही कंप्लीट केलेले आहेत. आणि आज खरंच आम्हाला खूप एक आनंद होत आहे की आम्ही बावीस वर्षानंतर सर्वजण एकत्र आलेलो आहेत. आणि अ, ही कार्यक्रमाची सांगता करण्यापूर्वी मी एक सांगतो की असंच आमचं गेट टुगेदर दरवर्षी एकत्र येऊन सर्वांनी केलं आणि सर्वांनी एकमेकांना थोडासा फार प्रमाणात वेळ जर दिला तर आत्तापर्यंत जी चाललेली स्ट्रेसफुल लाईफ आहे ती नक्कीच कमी होत राहील. कारण आज जी मी ब आज आम्ही जेवढे एकत्र येऊन आज बोलतोय, आम्ही जे ऑफिसला स्ट्रेस असतो किंवा बाहेर जो काय ताणतणाव असतो तो आज कुठल्याही प्रकारे आठवत नाही. फक्त बालपणीचे मित्रमैत्रिणी भेटलेत, यामध्ये आम्हाला खूप एक आनंद भेटला आहे. आणि पाठीमागचं जे एक आज जो काही दररोजचा ताणतणाव आहे तो याच्यामध्ये जाणवत नाही, त्यामुळे खूप छान वाटतंय. आणि असंच सगळेजण परत एकत्र यावे असं मी अ, सर्व मित्र आणि मैत्रिणींना सांगतो आणि कोणाला काही बोलायचं असेल तर बोला.
आज मारुतीराव दगडूजी तिडके पाटील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये दोन हजार तीन चार या सालातील दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा एक स्नेह मेळावा विद्यालयात आयोजित करण्यात आला होता आणि या मेळाव्यासाठी सर्व माजी विद्यार्थी आणि तत्कालीन सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांची उपस्थिती लक्षणीय होती. या मेळाव्यामध्ये माजी विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाचं अतिशय सुंदर नियोजन केलं आणि सर्वांना त्यामध्ये सहभागी करून घेतलं. मेळाव्याचं नियोजन आयोजन अगदी सुंदर पद्धतीने केलं. त्यामध्ये अनिल चांदगुडे असतील किंवा इतर काही माजी विद्यार्थी असतील, गाडे किंवा उल्लारे असतील, धेनक असेल, या सर्वांनी कार्यक्रमाचं नियोजन छान केलं आणि सर्व मान्यवरांनी, माजी शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांसाठी पुढील कार्यासाठी, त्यांच्या आयुष्यासाठी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा दिल्या आणि कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. सर्व मान्यवरांनी त्या कार्यक्रमाबद्दल अतिशय समाधान व्यक्त केले. धन्यवाद.
आज मारुतीराव दगडोजी तिडके पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये दोन हजार तीन बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. त्या मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी आमच्या सर्व शिक्षकांचं यथोचितरित्या स्वागत केलं, आमचा सत्कार केला, अभिनंदन केलं. काही विद्यार्थ्यांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. आम्ही त्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा शेवटची संधी म्हणून मार्गदर्शन केलं. ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्या आयोजनकर्त्यांचे, सर्व माझे विद्यार्थ्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि दोन शब्द संपवतो.
हरे कृष्णा. अ, आज आमचं गेट टुगेदर आहे. दोन हजार तीन ते चार या बॅचचं गेट टुगेदर आहे आणि फार सुंदर रीतीने आज गेट टुगेदर पार पाडले. म्हणजे प्रत्येक क्षण आम्ही जगतोय आज ह्या मिनिटाला. जे अ, चौथीचा वर्ग असो किंवा दहावीचा वर्ग असो, प्रत्येक वर्गात काय खोडी केल्या आहेत, का कशा मजा केल्या आहेत, ते प्रत्येकजण जगतोय आज ह्या मिनिटाला. आणि यापेक्षा चांगलं मी मी म्हणते ह्या आज ज्या जे जगतोय आता, ज्या आमचं वय आता बऱ्यापैकी मॅच्युरिटीला आले, पण हे जे बालपण होतं ते फार मिस करत होतो आम्ही आणि ते मिस केलेलं बालपण आज जगता येतंय ना, त्याचा फार आनंद होतोय. अ, प्रत्येक सगळे स- वर्ग शिक्षक भेटलेत, फार छान वाटलं वर्ग शिक्षकांना शिक्षकांना भेटल्यानंतर. तेव्हा त्यांनी दिलेला मार फार त्रासदायक वाटायचा, पण आज असं वाटतंय की त्यांनी दिलेल्या मारमुळे किंवा त्यांनी दिलेल्या त्या शिकवणीमुळे आज कुठेतरी स्वतःच्या पायावर उभे आहोत, इंडिपेंडंट आहोत आणि ॲटलिस्ट आपल्या मुलांना तरी शिकवण्यात आम्ही मदत करू शकतो, इतपत आम्ही कर्तृत्वान झालो आहोत सर्वच मुले आम्ही आमच्या क्लासच्या.
आणि ही बॅच खूपच छान होती. फार सुंदर प्रकारे गेट टुगेदरचं अरेंजमेंट अनिल चांदगोडे आणि माझे वर्गमित्र सर्वांनी फार सुंदररित्या केलेत. फार छान वाटलं सर्वांना भेटून आणि असेच गेट टुगेदर नेहमी होत राहावं अ, अशी मी अपेक्षा करेल आणि फार सुंदर वाटलं.